शहादा विकासाच्या अजेंड्यावर जनता विकास आघाडी मैदानात, अभिजीत दादा पाटील यांची घोषणा. शहादा शहराच्या विकासासाठी एकच अजेंडा ठेवत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत दादा पाटील यांनी आगामी नगरपालिका निवडणुकीत जनता विकास आघाडी स्थापन करण्याची घोषणा केली आहे. शहरातील असंख्य प्रलंबित प्रश्न आणि नागरिकांच्या मूलभूत गरजांचा विचार करून ही आघाडी निवडणूक रिंगणात उतरवण्यात येणार आहे. पत्रकार परिषदेत बोलताना अभिजीत दादा पाटील म्हणाले की, शहादा शहरातील जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. म्हणूनच जनतेच्या विकासासाठी व त्यांच्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी जनता विकास आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. या आघाडीमार्फत शहादा नगरपालिकेच्या सर्व एकोणतीस जागांवर उमेदवार उभे केले जाणार असून नगराध्यक्षपदासाठीही कुटुंबातून उमेदवार देण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. शहराच्या विकासाचा ठोस आराखडा तयार करून पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, वाहतूक आणि शहर सौंदर्य या प्रमुख मुद्द्यांवर काम करण्याचा आघाडीचा संकल्प असल्याचे पाटील यांनी सांगितले. या घोषणेमुळे शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीत नवा राजकीय रंग भरला असून स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यात शहादा नगरपालिकेची निवडणूक देखील आहे. या शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जनता विकास आघाडी म्हणून एकोणतीसच्या एकोणतीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करून निवडणूक लढवणार आहोत. आमचा कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा विचारधारेशी आमचा वाद नाही आहे. शहादा शहराची प्रगती झाली पाहिजे, शहादा शहराने पुढे झालं पाहिजे, वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्रित आले पाहिजेत आणि या शहराच्या प्रगतीमध्ये हातभार लावला पाहिजे, अशा प्रकारचा अजेंडा ठेवून आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. माझी या परिसरातील सर्व राजकीय पक्षाचे विचारधारेचे लोक असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, विचारवंत असतील, माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती एकच असेल की शहादा शहराचा विचार करून आपण सर्वांनी मतदान करावं. मागच्या पाच सात आठ नऊ वर्षामध्ये कोणी काय काम केलेलं आहे याचा अभ्यास करून आपण सर्वांनी विचारपूर्वक जर निर्णय घेतला तर निश्चितपणाने जनता विकास आघाडी जे आमच्या ज्या पक्षावर आम्ही लढवणार आहोत त्याचाच विचार सर्वांच्या मनात सर्वप्रथम राहील असा ठाम विश्वास आम्हाला सर्वांना आहे. त्यामुळे शहादेकर जनता, परिसरातील लोक आमच्या सोबत राहतील या विश्वासासह आम्ही प्रचाराला लागलेलो आहोत. सर्व उमेदवार पूर्ण ताकदीने निवडणूक लढवतील हे देखील आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगतो. धन्यवाद.
दादा, आपल्या पक्षाचे नगर अध्यक्ष कोण राहणार?
पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माझ्या परिवारातूनच असतील, परंतु अजून ते सर्व सहकारी कार्यकर्ते, हितचिंतक, गावचे नागरिक यांच्या सगळ्यांना विश्वासात घेतल्यानंतरच आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार डिक्लेअर करणार आहोत. परंतु शंभर टक्के एकोणतीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही उभे करणार.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.